नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krushibhushan Ravindra Mahajan. आज 1 फेब्रुवारी 2025 आणि अशा पद्धतीने मित्रांनो आंब्याची फ्रूट साईज आता दिसायला लागलेली आहे. अत्यंत चांगली साईज आता बनायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. साधारण 5 ते 7 ग्रॅमपर्यंतचं फळ आता दिसायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतात मित्रांनो, अशा पद्धतीची साईज मित्रांनो आता तयार झालेली आहे. मित्रांनो, अगदीच झाडांच्या आतून जरी आपण कॅमेरा फिरवला तरी अशा पद्धतीने फलधारणा झालेली आपल्याला दिसते आहे. तर मित्रांनो, ज्याही शेतकरी बांधवांच्या बागेमध्ये आंब्याची ही अवस्था असेल त्यांनी आता पाण्याची गरज ओळखून प्रत्येक झाडाला पाणी वाढवावं लागणार आहे. कारण मित्रांनो, गेल्या 4-5 दिवसामध्ये महाराष्ट्रातील तापमान पण बऱ्यापैकी वाढलेलं आहे. आता आमच्या परिसरात तर साधारण 33, 33.5, 34पर्यंत तापमान जातं आहे. आणि अशा पद्धतीने जर फलधारणा आहे, सेटिंग जर चांगली झालेली आहे तर आता पाण्याची रिक्वायरमेंट पण झाडांची वाढेल आणि त्या दृष्टीने आपल्याला पाणी पण वाढवावं लागेल. आज 1 फेब्रुवारी म्हणजे फेब्रुवारीचा पहिलाच दिवस असूनसुद्धा जवळपास आमच्या परिसरामध्ये 33 डिग्रीच्या वरती तापमान गेलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच बागेचं पाणी वाढवण्यात आलेलं आहे. ज्या ज्या परिसरामध्ये अशा पद्धतीचे सेटिंग झालेलं असेल त्या ठिकाणी आता पाणी वाढवायला काही हरकत नाही, पाणी वाढवावंच लागेल. मित्रांनो, आपण आता या झाडांना, ही झाडं साधारण 24 वर्षाची आहेत, त्याच्या वयाचा विचार करून आठवड्यातून 2 वेळा 100-100 लिटर पाणी प्रति झाड याप्रमाणे पाणी देणं चालू आहे. आता या झाडांना आपली 3 ड्रिपर आहेत 16 लिटर क्षमतेची आणि साधारण आठवड्यातून 2 वेळेला 2-2 तास असं पाणी आपण आता या झाडांना देतो आहे. म्हणजे साधारण एका वेळेला 100 लिटर आणि दुसऱ्या वेळेला 100 लिटर असं आठवड्यातून एका झाडाला 200 लिटर पाणी देणं चालू आहे. झाडांचं वय मात्र 24 वर्षाचं आहे. ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या झाडांच्या वयाचा विचार करून पाणी वाढवावे. कारण मित्रांनो, फळांच्या या अगदी कोवळ्या अवस्थेमध्ये जर आपण पाणी पुरेसं नाही दिलं तर याच्यामध्ये फ्रूट ड्रॉपिंग मोठ्या प्रमाणात होऊ शकते, हेही आपण लक्षात घेणं गरजेचं आहे.
ही मित्रांनो अगदी अशा पद्धतीची फ्रूट सेटिंग याला मिळालेली आहे. अत्यंत जबरदस्त अशी फ्रूट सेटिंग मिळालेली आहे आणि साईजही अगदी चांगली वाढायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या बागेला आपण आतापर्यंत ड्रीपमधून 4 वेळेला 13-40-13 आणि 2 वेळेला बोरान सोडून झालेला आहे. तसेच फवारणीमधून सुद्धा मित्रांनो मागील 4 स्प्रेइंगमधून 13-40-13 आपण घेतलेला आहे, बोरानसुद्धा घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीचं सेटिंगही चांगलं मिळालेली आहे आणि साईजही चांगली वाढायला लागलेली आहे. आपण पाहू शकतायत मित्रांनो. तर मित्रांनो, आजची फळांची अवस्था आणि व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.